नुकताच सादर झालेला अर्थसंकल्प हा सर्वसामान्य व शेतकरी बांधवांची इच्छापूर्ती करणार आहे. या अर्थसंकल्पामध्ये संघर्ष समिती बदलापूर व शहर यांनी शेतकऱ्यांना न्याय हक्काची जीत झाल्याचं मत माजी नगराध्यक्ष राम पातकर यांनी व्यक्त केलंय.
नुकताच सादर झालेला अर्थसंकल्प हा सर्वसामान्य जनतेची व शेतकरी बांधवांची इच्छापूर्ती करणार आहे. या अर्थसंकल्पामध्ये आम्ही संघर्ष समिती बदलापूर व शहर यांनी शेतकऱ्यांना न्याय व हक्काची जीत झाल्याचं माजी नगराध्यक्ष राम पातकर यांनी व्यक्त केलं. बदलापूर शहरासह जवळपास असलेले शेतकरी शेतकरी बांधवांना आपली जमीन ही महामार्ग विस्तार करताना कवड्याच्या किमतीला जात होती. या जमिनीला योग्य व कायदेशीर किंमत देण्यात यावी ही बाब या सादर केलेल्या अर्थसंकल्पामध्ये घेतल्यानं आमच्यासोबत भारतातील सर्व शेतकऱ्यांना याचा लाभ झाल्याचं मत पातकर यांनी सांगितलं. रेल्वेचा अर्थसंकल्प पहिल्यांदा हा एकत्रित सादर केल्यानं जनमानसात समाधान व आनंद व्यक्त होत आहे. तसेच मेट्रो ट्रेन ही बदलापूरपर्यंत आणायला प्रयत्न करत आहोत. प्रतिनिधी अरुण ठोंबरे, N T V news, Badlapur.